आज छान असे गावरान पद्धतीने शेवगाच्या शेंगांची भाजी पारंपरिक पद्धतीने बघणार आहोत. तर कशी बनवायची ते बघूया चला. तर छान अशी हिरव्यागार ताज्या शेवगाच्या शेंगा घ्यायच्या आहेत. कढईत तेल टाकून घेणार आहोत. त्याच्यात जिरं, 2 लसूणाच्या पाकळ्या टाकून घेतलेल्या आहेत. छान तडतडल्या की आपण त्याच्यात 2 किंवा 2.5 इंचाचे तुकडे करून त्या तेलात परतून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मीठ टाकून घेणार आहोत. छान असं 1 ग्लास पाणी टाकून घेतलं, मीठ टाकून घेतलं आणि छान अशी उकळी येईपर्यंत आपण 7-8 मिनटं शिजवून घेणार आहोत. एकीकडे आता आपण आहे ना भाजीला लागण्यासाठी हे पीठ तयार करून घेणार आहोत. एक मूठ आपण आहे ना चना डाळ घेतली, एक मूठ बाजरी घेतली, एक मूठ कोणतेही तांदूळ घेतले तरी चालतात. अशा पद्धतीने ब्राऊन होईपर्यंत आपण हे कडधान्य भाजून घेणार आहोत आणि मिक्सरला दळून घेणार आहोत, छान वाटून घेणार आहोत पीठ होईपर्यंत. आता आपण एक हिरवी मिरची घेतली, लसूणाच्या पाकळ्या घेतल्या, आलं लसूण आणि कोथिंबीरीच्या काड्या घेतल्यात. खोबरं छान काळं करून घ्यायचे. तर मिक्सरला लावून बारीक कूट करून घेणार आहोत त्याचा. बघू शकता 80 पण 60 ते 70% शिजून घेणार आहोत आपण या पद्धतीने. आता तेलात आपण जो मसाला दळून घेतलेला आहे, मिक्सरला वाटण करून घेतलेलं आहे, तो तेलात सोडून घ्यायचा आहे. ऑलरेडीच आपण पहिलेच जिरं मोहरीची फोडणी दिलेली आहे. आता जिरं मोहरी टाकण्याची काही गरज नाही. आणि गावरान पद्धतीची म्हटल्यानंतर आपण गरम मसाले वगैरे काही वापरणार नाही आहोत. एकदम गावरान पद्धतीने प्रॉपर जुन्या पारंपरिक पद्धतीने जशी बनवली जायची ना तशीच बनवणार आहोत. आणि घरगुती हा काळा मसाला मी वापरणार आहे. कंटिन्यू जो आपण वापरतो त्याच मसाल्यात बनवली जाते. आणि चवीनुसार चवीपुरती हळद टाकून घ्यायची आहे. लाल तिखट काळा तिखट टाकून घेतलेले. व्यवस्थित 2 मिनटं परतून घेणार आहोत. आणि गरम पाणी अर्धा कप गरम पाणी आपण फोडणीला टाकून घेतलेले. छान तरी येईपर्यंत ही जी फोडणी ना चांगलीच शिजू द्यायची आहे. घट्ट होईपर्यंत आपण म्हणजे तरी येईपर्यंत ही शिजून घेणार आहोत. कोथिंबीर टाकून घेतली, बघू शकता. आता आपण ह्याच ग्रेव्हीमध्ये शिजलेले जे शेवगाच्या शेंगा होत्या ना त्या टाकून 2 मिनटं आपण मीठ टाकून परतून घेणार आहोत. खूप छान चव येते आणि खूप अशी गावरान पद्धतीने आपण जुन्या पारंपरिक पद्धतीने बनवत आहोत, त्याच्यामुळे बाहेरचे कोणतेच मसाले वापरलेले नाही. आता मीठ टाकून परत 1 मिनटं परतून घेऊया अशा पद्धतीने. आणि ही रस्सा भाजी बनवत आहोत आपण. आता आपण यात जे कडधान्याचं पीठ तयार केलं होतं ना तर त्याचे 2 चमचे आपण आहे ना पीठ घेतलं, त्याच्यात पाणी टाकून घेणार आहोत या पद्धतीने.
हे पीठ असं घोळून घ्यायचं आहे आणि हे पीठ टाकायचं. खूप छान अप्रतिम अशी चव लागते. चवीला तर खूप अप्रतिम होते. भाजी छान ग्रेव्ही तयार होते. ही माझ्या आईच्या हाताची रेसिपी आहे. बघू शकता. आता आपण आहे ना 5 ते 10 मिनटं छान गॅसवरती उकळून देणार आहोत, शिजू देणार आहोत. बघू शकता कलर चेंज झालेला आहे, भाजीला घट्टपणा आलेला आहे, छान अशी तरीसुद्धा आलेली आहे. चवीला खूप अप्रतिम होतात. आता आपली भाजी रेडी झालेली आहे. आता खाण्यासाठी ही भाजी रेडी झालेली आहे, बघू शकता. आणि शेवगाच्या शेंगा ह्या मध्यम आकाराच्याच घ्यायच्या, जास्त जाड किंवा निंबर घ्यायच्या नाही आहेत. बघू शकता आपली प्लेट तयार झालेली. भाजी जवळूनही बघू शकता, खूप छान टेस्टी, बघूनच खाण्याची इच्छा होते. जर स्वातीज कॉर्नर मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक शेअर कमेंट करा.